नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत आहे तुमचं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपली बॅच चालू होती. आम्ही सांगितलं होतं की आपल्या 13 पाल्यावर चंद्रिका पडतील, पण आपल्या 13 पाल्यावर चंद्रिका पडलेल्या नाही. त्याच्यानंतर आपण 2 फिडिंग दिलेल्या आहेत, म्हणजे आपल्या चंद्रिका या रात्री पडल्या, म्हणजे आपल्या 15 फिडिंगवर पूर्ण चंद्रिका ह्या पडल्या. आपल्या 13व्या फिडिंगवरती फक्त धागा दिसला होता. मला वाटलं की दुपारनंतर आपल्या चंद्रिका पडतील, पण धागा दिसल्यानंतर तरी आणखीन आळीने 2 फिडिंग ह्या खाल्ल्या. त्यामुळे आपल्या पूर्ण ज्या टोटल फिडिंग झालेल्या आहेत त्या 15 फिडिंगवरती आपल्या चंद्रिका ह्या पडल्या आहेत. म्हणजे आज आपला रेशीम बॅचचा 20वा दिवस. तर आपल्या रात्री चंद्रिका पडल्या. तर आज आपण पाहणार आहोत की आपण या चंद्रिका कशा पद्धतीने टाकल्या आणि चंद्रिकाची लांबी कशी असते किंवा चंद्रिका ह्या कशा असतात हे आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लागली आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सुरुवात तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल. तसेच बॅचची डेली रुटीन ही म्हणजे सुरुवात ते शेवटपर्यंत आपण जे बॅचची डेली रुटीन टाकली होती ते देखील तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर चला तुम्ही शेतकरी मित्रांनो जास्त वेळ न घेता लागली आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं की आपला 13व्या फिडिंगवरती पाला हा म्हणजे आळीची खाण्याची स्पीड ही कमी झाली होती. त्यानंतर मी सांगितलं होतं की आपले धागा देखील दिसला आहे, पण तरीही आळीने आणखीन 2 फिडिंग खाल्ल्यावर रात्री आपल्या चंद्रिका ह्या पडल्या. म्हणजे आपल्या ज्या एकूण फिडिंग झाल्या किंवा एकूण जे पाले झाले ते आपले पाले झालेले आहे. 15 पालेवरती आपले चंद्रिका ह्या पडल्या. आपण रात्री चंद्रिका टाकल्या. त्यानंतर आता सकाळचे 11 वाजता आले तर आळ्याची वर येण्याची स्पीड ही वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आता चंद्रिकावरती हळूहळू आळ्या येऊ लागलेल्या आहेत. तसंच त्या रात्रीच यायला पाहिजे होत्या, पण रात्री गारवा असल्यामुळे जास्त आळ्या वरती आलेल्या नाहीत. तर आता जशी गरमी होईल तशा त्या आळ्या चंद्रिकावरती येऊ लागलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण ही चंद्रिका कशी टाकली पाहून घेऊया. तर आपली रॅकची जी लांबी रुंदी आहे ती रुंदी जी आहे ती 5.5 फूट रुंद आहे. त्यामुळे आपण एक उभी आणि एक आडवी चंद्रिका अशा पद्धतीने टाकलेली आहे. या ठिकाणी आपण प्रत्येक बेडला एक आडवी आणि एक उभी चंद्रिका टाकलेली आहे. तर अशा ज्या आपल्या एका बेडच्या जर चंद्रिका जर आपलं पाहिलं तर 35 चंद्रिका आपल्या या एका बेडला बसलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक बेडला आपल्या 35-35 चंद्रिका एवढ्या बसलेल्या आहेत. आता आळी कोश करायला सुरुवातच करत आहे. बऱ्याच आळ्या आणखीन वरी जायच्या राहिलेल्या आहेत. त्या देखील आज गरमी झाल्याच्यानंतर पूर्ण आळ्या ह्या वरी जातील आणि कोश विणायला सुरुवात करतील.
तर काही ठिकाणी भरपूर आळे ह्या चंद्रिकावरती गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं की आपली बॅच ही कशा पद्धतीने चालू होती. आपल्या आळीची साईज देखील एकदम चांगली आहे. तर आता आपल्याला जो वेळेस आपला माल निघेल त्यावेळेस देखील मी बॅचची म्हणजेच आपण अगोदर सांगितलं होतं की आपण पूर्ण बॅचचे डेली रुटीन म्हणजे आपला माल विकेपर्यंत आपण टोटल व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरती अपडेट करणार आहोत. ते देखील तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपलं ॲव्हरेज किती निघलं आणि कशा पद्धतीने निघलं किंवा कोश वेचणी कशी असते, कसा वेचला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगला भाव हा लागेल. हे आपण सर्व बॅचच्या डेली रुटीनमध्ये म्हणजे आणखीन व्हिडिओमध्ये आपण आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती.